प्रहार संघटनेचे अध्यक्ष बच्चूभाऊ कडू 8 जूनपासून अमरावतीच्या गुरुकुंज मोझरी येथे बेमुद्दत अन्नत्याग उपोषणाला बसणार आहे. शेतकरी, शेतमजूर आणि दिव्यांगाच्या विविध मागण्यासाठी हे आंदोलन आयोजित करण्यात आले आहे. या उपोषणात 15 ते 20 हजार लोक सहभागी होण्याची शक्यता आहे, ज्यामध्ये प्रहार संघटनेचे कार्यकर्ते राज्यभरातून येणार आहे. कडू यांच्या प्रमुख मागण्यामध्ये शेतकऱ्यांची संपूर्ण कर्जमाफी, दिव्यांग आणि विधवा महिलांना 6000 रुपये मानधन, मनरेगा अंतर्गत मजुरी 312 रुपयावरून 500 रुपये करण्याची मागणी, तसेच पेरणीपासून कापणीपर्यंतच्या सर्व कामांचा समावेश MREGSमध्ये करणे आणि मुख्यमंत्र्यांच्या 7 एप्रिलच्या बैठकीतील मागण्यांना तात्काळ शासन निर्णय मिळावा यासाठी हे आंदोलन आवश्यक आहे. बच्चू कडू यांच्या उपोषणाचे आयोजन शक्य तितके शांततेच्या मार्गाने करण्याचा विचार आहे, परंतु सरकार यावर काय निर्णय घेतात याकडे लक्ष लागले आहे. आमच्या मागण्या न्याय्य आहेत, सरकारने विचार करावा असे कडू यांनी स्पष्ट केले आहे. जनसमर्थन न्यूज, अमरावती.
कर्जमाफीचा विषय आहे, दिव्यांगाचं 6,000 रुपये मानधन आहे. 7 तारखेला जे मीटिंग CMनं घेतलं त्याच्यावर अंमलबजावणी झाली नाही, तो विषय आहे. मेंढपाळ आहे, मच्छीमार आहे, घरकुलाची किंमत वाढवून भेटली पाहिजे आणि पेरणी ते कापणीपर्यंत सगळे कामं MREGSमधून व्हावे यासाठी हे आम्ही सगळे आंदोलन करतो आहे. 8 तारखेला आमची रॅली निघेल, 15 ते 20 हजार शेतकरी त्याच्यामध्ये सहभागी होणार आणि ते झाल्यानंतर मोजरीला एक मोठी सभा होणार आहे. सभेचं रूपांतर उपोषणामध्ये आम्ही करू.
नेमकी कुठून कुठून रॅली निघणार आणि नेमकी?
गाडगेबाबा समाधीपासून तर मोजरीला डायरेक्ट.